नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे 235 कोटी लवकरच मिळणार, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांचे कल्याणा गावात जंगी स्वागत. गावकऱ्यांशी साधला संवाद, जाणून घेतल्या अडीअडचणी. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील लाडकी बहीण योजना, बचत गट यातून महिला सक्षमीकरण करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. 1 रुपयात पीक विम्यामुळे सर्व शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता आला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 498 कोटी रुपयांचे पीक विमा रकमेचे वितरण झाले असून उर्वरित 235 कोटी त्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होतील, असे केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी सांगितलं. आज मेहकर तालुक्यातील कल्याणा येथे जनसंवाद दौऱ्यानिमित्त आयोजित सभेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार संजय रायमुलकर उपस्थित होते. शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, बबनराव भोसले, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, दिलीपराव देशमुख, भाजपचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शिव ठाकरे, रमेश धोंगडे, प्रमोद काळे, भागवत देशमुख, नारायण काबरा, भास्कर निकम, शिवसेना लोणार तालुका प्रमुख भगवानराव सुलताने, प्रल्हादराव सुलताने, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव, तालुका प्रमुख भूषण घोडे, राजीव काटे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
Hello, hello, hello. माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचं आगमन कल्याणा गावामध्ये नुकतंच झालेलं आहे. तरी सर्व गावकरी मंडळींना नम्र विनंती आहे की त्यांनी पेंडॉलमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. आणि सर्वप्रथम त्यांच्या समेत आलेले माननीय कार्यसम्राट संजयजी रायमुलकर साहेब, अध्यक्ष पंचायत राज समिती, हे सुद्धा यांच्यासोबत आहे. त्यांना आम्ही नम्र विनंती करतो. माननीय आमदार प्रतापराव जाधव साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं पूजन करत आहे व त्यांच्या समेत आमचे कार्यसम्राट आमदार.
जय भवानी, आमच्या भंगाळ साहेबाचं शुभागमन आमच्या कल्याणा गावामध्ये झालेलं आहे. हार्दिक अभिनंदन म्हणजे.
त्यांच्या समवेत आलेले दिलीप बापू देशमुख यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी इकडं स्टेजकडे यायचं आहे. ढोके साहेब यांना सुद्धा विनंती. नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय मंत्री भारत सरकार यांचं कल्याणा गावामध्ये आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत आपले कार्यसम्राट आमदार माननीय संजयजी रायमुलकर साहेब यांचं सुद्धा कल्याणा गावामध्ये आगमन झालेलं आहे. या कल्याणा गावाच्या वतीनं त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो.
भेटी व्हाव्यात, गावकऱ्याच्या समस्या जाणून घ्याव्यात म्हणून आजचा हा संवाद दौरा आपण आयोजित केला. या दौऱ्याच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले आपल्या विभागाचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, बबनरावजी भोसले, सुरेश तात्या, दिलीप बापू, आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक शेषराव पाटील, सरपंच सोनूनेताई, सर्व सन्माननीय पदाधिकारी महायुतीचे, आमचे भारतीय जनता पक्षाचे वकील साहेब, उपस्थित सर्व गावकरी बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रती आभार सुद्धा व्यक्त करतो. ते याच्यासाठी की गेल्या 35-40 वर्षाच्या या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आपण कल्याणावासियांनी जे माझ्यावर भरभरून प्रेम केलं, मला सातत्यानं भरभरून आशीर्वाद दिले. एवढंच नाही तर येणाऱ्या पुढच्या निवडणुकीतला कुठलाही उमेदवार असो, तो उमेदवार न पाहता केवळ शिवसेनेचा उमेदवार म्हणून भरभरून असे मतं देण्याचं काम नेहमी करता या कल्याणा गावाने केलं. नाहीतर एक माझ्यासारखा मादनीसारख्या लहानशा गावात एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेलो मी आणि आज जवळपास देशाच्या केंद्रीय मंत्री पदापर्यंत जी मजल आपण मारली त्यामध्ये आपल्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही सातत्यानं जे आशीर्वाद देत गेले त्यामुळंच ही पायरी किंवा हे पद आपण त्या ठिकाणी प्राप्त करू शकतो. आणि म्हणून विशेष करून आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी आजचा दौरा होता. इथं आल्यानंतर आपल्या अनेक समस्या या ठिकाणी आपल्या गावकऱ्याच्या आहेत. पीक विम्याच्या संदर्भामध्ये आहे, शेतरस्त्याच्या संदर्भात, KTVR असेल, आणखी कुठले सभामंडप असतील, पुतळ्यांचं सुशोभीकरण असेल. मला वाटते आपल्या माजी आमदारांनी त्याबद्दल सगळी माहिती दिली. काही कामं राहिले तर होती, पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बांधवांनो, कामं करण्याचे असतील, विकास तुम्ही पाहिला असेल की मागच्या 2.5 वर्षामध्ये जवळपास 4-4.5 हजार कोटी रुपयाची कामं आपल्या या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी. मी 15 वर्ष आमदार होतो, पण 5 वर्षातून एक सभा मंडप दिला 5-7 लाखात आणि दुसरं काम त्या गावाला भेटत नव्हतं, कारण की तेवढा निधी आम्हाला मिळत नव्हता. पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं म्हणा, प्रेमानं म्हणा, एकनाथराव शिंदेसारखा एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी भरभरून निधी आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी दिला. मग त्यामध्ये मेहकर शहर असेल, ग्रामीण भाग असेल, लोणार शहर असेल, की जर तुम्ही पाहिला असेल तर या मागच्या 2.5 वर्षामध्ये फार मोठा विकासाचा आमूलाग्र बदल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. पण जसे जसे आपल्याला कामं होतात तितक्याच लोकांच्या अपेक्षा सुद्धा वाढतात आणि त्या अपेक्षा काही चुकीच्या नसतात, कारण की ही जी कामं तुम्ही या ठिकाणी सांगितली, समस्या सांगितल्या, ह्या खऱ्या अर्थाने ह्या पूर्ण होणं आवश्यक असतं, कारण की ह्या लोकांच्या हिताच्या असतात. लोकांना त्यापासून समाधान किंवा सुख मिळणार असतं, फायदा होणार असतो आणि म्हणून ह्या गोष्टी करणं आवश्यक असतात. त्या आपण केल्यात, यापुढेही करत राहू. मला वाटते बबनरावला यांना माहिती आहे की आपण पूर्वीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त शेतरस्ते मला वाटते कल्याणा गावातच आपण केलेले. अजूनही बरेचसे रस्ते बाकी आहेत, त्याबद्दलच्या मागण्या तुम्ही केल्या आणि आपल्या या सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीर केलं होतं की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये 45,000 शेतरस्ते आम्ही त्या ठिकाणी करून देऊ. त्यामध्ये निश्चित आपल्याही कल्याणा गावाचा नंबर त्या ठिकाणी असेल. पण आपण या ठिकाणी बसलेली बरीचशी तरुण मंडळी आहे, जुनी मंडळी आहे, आमच्या माता भगिनी आहे. या सरकारनं सगळ्यासाठी कामं केली. महिलांसाठी चांगल्या योजना आणल्या, तरुणांसाठी आणल्या, शेतकऱ्यांसाठी आणल्या, वयोवृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक ज्याला आपण म्हणतो त्यांच्यासाठी आणल्या. पण ते आपण लोकांनी लक्षात ठेवण्याची आणि जो कोणी आपल्यासाठी चांगलं काम करतो त्याच्यासाठी आपण सुद्धा उत्तरदायित्व आपलं दाखवलं पाहिजे. आज तुम्ही पहा, आमच्या ग्रामीण भागातल्या महिला, आज आपल्या म्हणजे माझ्याही असेल किंवा तुमच्याही असतील, आपल्या कुटुंबातल्या महिला किती अधिकार आहेत त्या महिलांना?
त्या महिलांना किती स्वातंत्र्य आहे की स्वतःच्या आवडीची 50-100 रुपयाची वस्तू जरी त्या महिलेला घ्यायची इच्छा झाली तर तिला घरातल्या दुसऱ्या लोकांच्या समोर हात पसरावे लागतात. दिले तर घेतली, नाही दिले तर राहत. मजुरी करणारी आमची एखादी माता भगिनी असेल, ती 7 दिवस मजुरी केल्यानंतर मजुरीचे आणलेले सगळे पैसे नवऱ्याच्या. एवढंच नाही तर आता बचत गटाला सुद्धा आम्ही 5-5, 7-7, 10-10 लाखाचे कर्ज दिले, पण सगळ्यांना बँकेतून आणले, गावात वाटे हिस्से केले, नवऱ्याच्या हातात देऊन टाकले. हा कार्यक्रम नवरे सक्षमीकरणाचा नव्हता, हा कार्यक्रम होता महिलांचं सक्षमीकरण, की आमची महिला सुद्धा सक्षम झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, ती कमावती झाली पाहिजे आणि तिने आपल्या नवऱ्यासारखाच कुटुंबाचा आर्थिक भार हा आपल्या खांद्यावर महिलेनं सुद्धा घेतला पाहिजे, ही त्या मागची संकल्पना होती. आणि म्हणून बचत गटासाठी अनेक उपक्रम आपण घेतले. त्यानंतर लाडक्या बहिणीची योजना आली. तुम्ही पाहिला असेल, मतदानाच्या अगोदर जवळपास 5-5 महिन्याचे 7,500-7,500 रुपये महिलांच्या ह्याच्यात गेले. यावेळेस दिवाळीला कोणाला त्रास झाला नसेल, आम्हाला हे आणायचं बाजारात जाऊन, बाजारात सगळी महिलांचीच गर्दी होती आणि नवऱ्याला बी त्या पैशाला हात लावायला लाज वाटली की तिच्या भावानं पाठवलेले पैसे आपण कसे मागा. आता काही न मागितले असेल तर भाग वेगळा, पण ते त्यांच्या हक्काचे होते, कारण की भावानं दिलेले पैशावर नवरा काही जास्त अधिकार सांगू शकत नाही. आणि म्हणून दिवाळीला आपण त्यांनी काही 750 रुपयात काही त्यांच्या स्वतःच्या वस्तू खरेदी केल्या का? त्यांना कुटुंबासाठीच खर्च केले. मुलाला काही आणलं असेल, कोणाची शाळेची फी, कोणाला दप्तर, कोणाला जोडा, कुठं घरात एखादी चांगली वस्तू संसार उपयोगी ज्याला आपण म्हणतो ती आणली असेल. महिला काही आपल्यासारखा रिकामा खर्च करत नाही. का ढाब्यावरील गिऱ्हाईक वाढले होते का त्या काळात? सुधाकरराव, महिलांच्या हातात गेलेला एक एक पैसा.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.